महाराजांचे सद्गुरु
सेवागिरी महाराज की जय, महाराज की जय.
सेवागिरी महाराज की जय.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यात पुसेगाव या ठिकाणी. परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली सुवर्णनगरी म्हणजे पुसेगाव या ठिकाणी दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी हिंदुस्थानातलं पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान पार पडतं. या मैदानाचा आज अधिकृत बॅनर जाहीर करण्यात आला. परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या चरणी तो अर्पण करण्यात आला. आपल्या समवेत सेवागिरी ट्रस्टचे मठाधिपती आहेत, त्याचबरोबर अध्यक्ष आणि ट्रस्टच्या कमिटीतील मेंबर आहेत. आपण जाणून घेणार आहोत हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे. नमस्ते, आपल्या समवेत आहेत या ट्रस्टचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज. नमस्ते महाराज. नमस्ते. काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या वार्षिक पुण्यस्मरणानिमित्त गे दहा अकरा दिवसाचा हा संपूर्ण उत्सव असतो. या उत्सवामध्ये येणाऱ्या सत्तावीस तारखेला या ठिकाणी महाराष्ट्रात प्रसिद्ध नव्हे भारतात प्रसिद्ध असणारा बैलगाडा शर्यत हिंदकेसरी म्हणून नावाजलेला या ठिकाणी होणार आहे. त्या संपूर्ण मैदानाची चांगल्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था करण्यात येत आहे. कुठल्याही प्रकारची बैलगाडा शर्यतीमध्ये असणाऱ्या प्रेमींना अडचण भासणार नाही. याप्रमाणे या ठिकाणी यंदा उत्कृष्ट पद्धतीने त्या ठिकाणी व्यवस्था सगळी शर्यतीची करण्यात आलेली आहे.
आज अधिकृत बॅनर जाहीर करण्यात आला. परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणी तो अर्पण करण्यात आला. कशा पद्धतीनं बक्षिसाचं स्वरूप असणार आहे, प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
या ठिकाणी संपूर्ण यात्रेमध्ये येणारा जो तीन फेरा, तीन फेऱ्यामध्ये बैलगाडी पहिला नंबरचा असतो. तर या ठिकाणी कमीत कमी बैलगाड्या बारा बाराशे बैलगाड्या या ठिकाणी सहभागी होतात. त्याची मुदत एक पाच सहा दिवसामध्ये फक्त तुम्हाला सांगितलं ऑनलाईनवर बुकिंग होणार आहे. तर या ठिकाणी दोन दोन हजार रुपये गाडीला प्रवेश फी असणार आहे आणि प्र
प्रथम बक्षीस काय असणार आहे? हां, आणि अकराशे नव्याण्णव गाड्यांची फक्त नोंद घेतली
नोंद होणार आहे ते. कारण गेल्या वर्षी मला वाटतं चार तासामध्येच फक्त आपल्याला हा एक हजार गाडी बैलगाडी बुकिंग झाली, फक्त चार तासात आलेली बुकिंग.
चार तासामध्ये.
त्यामुळं बुकिंग तर लवकर होतेच, पण तरीसुद्धा आपण त्यातलं लवकरात लवकर या बैलगाडा शेती प्रेमींनी, शेतकरी आणि वर्गाने यंदा बैलगाडी प्रवेश फी आहे दोन हजार रुपये.
त्यामुळे प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे दोन लाख सत्याहत्तर हजार रुपयेचं आहे. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख एकाहत्तर हजार रुपये सत्याहत्तर रुपये आहेत. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख एकावन्न हजार सत्याहत्तर रुपये. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख पंचवीस हजार सत्याहत्तर रुपये. पंचम क्रमांकाचं आहे एक लाख सत्याहत्तर हजार रुपये. सहावा क्रमांक आहे पंच्याहत्तर हजार सत्याहत्तर रुपये. सातवा क्रमांक आहे पन्नास हजार सत्याहत्तर रुपये. आठवा क्रमांक आहे चाळीस हजार सत्याहत्तर रुपये. नववा क्रमांक आहे तीस हजार सत्याहत्तर रुपये आणि दहावा क्रमांक आहे वीस हजार सत्याहत्तर रुपये.
ऑन
सत्याहत्तर रुपये का केले आपण हे? तर महाराजांचं पुण्यस्मरण सत्याहत्तरावं आहे म्हणून त्याच्याकरता आपण सत्याहत्तर आकडा पुढे झालेला आहे लाखाच्या पुढं.
मित्रांनो, सगळ्यात जुनं पारंपरिक आणि ऐतिहासिक मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे त्याचं सतरावं वर्ष आहे.
हां,
आणि महाराज, ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू होणार आहे, कोणती तारीख आहे?
प पंधरा पंधरा आता परवा आहे, पंधरा ते पंचवीस आहे.
पंधरा ते हां पंधरा ते पंचवीस डिसेंबरपासून पंधरा डिसेंबरपासून ते पंचवीस डिसेंबरपर्यंत ऑनलाईन नोंदणी घेतली जाणार आहे.
परंतु
त्यानंतर लॉट कोणत्या दिवशी काढले जातील?
लॉट मला वाटते सव्वीस तारखेला स हा दुपारी सव्वीस तारखेला दुपारी बाराच्या आरतीनंतर या ठिकाणी महाराजांची आरती होते आणि त्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी लॉट पडायची सुविधा चालू होणार आहे.
हां, लॉट हे त्याचबरोबर महाराज, प्रत्येक वर्षी आपण बैलांना आणि मालकांना हिंद केसरीचा किताब देतोच, मात्र हे सत्याहत्तरावं वर्ष आहे आणि या वर्षाची एक चांगली सुरुवात करताय ते म्हणजे जो गाडीचा चालक असतो, ड्रायव्हर असतो, ड्रायव्हर आहे त्याला सुद्धा हिंद केसरी
चालक ड्रायव्हर आहे तो, कारण संपूर्ण गाडीचा नंबर न बैल जरी पळत असले सुद्धा तर मागे चालवणारा जो ड्रायव्हर महत्त्वाचा असतो, कारण तो आपल्या स्वतः जीवावरती उदार होऊन ते बैलगाडी पळवत असतो. तर त्या ड्रायव्हरलाही यंदापासून आपण एक असं स्वतंत्र असं एक बक्षीस आणि त्याला पुरस्कार आपण देणार आहोत. हिंद
स्वतंत्र असं बक्षीस पुरस्कार असंख्य बैलगाडी मना बैलगाडी चालक मालकांच्या मनामधलं मैदान म्हणजे हिंद केसरी पुसेगाव पहिल्या नंबर
पहिला नंबर निघणाऱ्या बैलगाडीला प्रथम क्रमांकाचं जे बैलगाडी निघणार आहे त्या ड्रायव्हरला आपण त्याला हिंद केसरी म्हणून ड्रायव्हर आणि विशेष असं बक्षीस.
विशेष असं बक्षीस देण्यात येणार आहे. असंख्य बैलगाडी चालक मालकांच्या मनातलं मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे त्या मैदानाची ही अपडेट सुरू आहे. मित्रांनो, आपल्या समवेत या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत डॉक्टर सुरेश जाधव आहेत. जाधव सर नमस्ते. काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे आत्ता सध्या मैदानामध्ये?
यंदा जे सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त जी बैलगाडी शर्यत या वेळे भरवलेली आहे, त्याप्रमाणे आत्ताच आमचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज यांनी ज्या बक्षिसाच्या रकमा सांगितल्या किंवा हे, तर ह्या वर्षीचं वैशिष्ट्य आहे की भारतामध्ये हे सर्वात मोठं मैदान गणलं जातं आणि जवळजवळ पाच ते दहा लाख लोक या ठिकाणी पाहण्यासाठी येत असतात. आणि त्यामुळं आमची पूर्ण जबाबदारी वाढलेली आहे की हे जे शर्यती आहेत त्या शर्यतीला कुठेही प्रकारचं गालबोट लागू नये आणि एक चांगल्या पद्धतीनं ज्या पद्धतीने या मैदानाचं नाव आहे ते चांगल्या पद्धतीनं राहावं. आणि मागल्या वर्षी ज्या वेळेला पुसेगावच्या चार गाड्या फायनलमध्ये आल्या त्या प्रत्यक्षामध्ये रितसर प्रमाण आलेल्या होत्या, परंतु बाहेरच्या लोकांचा काही गैरसमज झाल्यामुळं ह्या वेळेला गावकऱ्यांनी संपूर्ण ग्रामसभेतच अशा प्रकारचा निर्णय घेतला गेला की ह्या वेळेला पुसेगावची गाडी पळवली जाणार नाही किंवा पुसेगावच्या बैल कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी पळवला जाणार नाही, पुसेगाव नाव कुठल्याही माणसाला त्या ठिकाणी लावता येणार नाही. सेवागिरी महाराजांचं ते नाव लावू शकतात, परंतु पुढं पुसेगाव हा शब्द वापरता कोणाला येणार नाही अशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे.
मित्रांनो, अतिशय जबरदस्त आता ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे, त्याच्याविषयी अजून सांगा.
जेणेकरून कारण पुसेगावमध्ये पहिल्यापासून पा आमच्या इथं बैल चांगल्या प्रकारचे आहेत आणि आत्तासुद्धा बरेच लोकांच्या असल्यामुळं आ, त्यात थोडंसं गावकऱ्यांच्यात गोंधळ होतो म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याला गाव जे बैल ग बैलाचे मालक आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी संमती दिलेली आहे. काही बैल मालकांची इच्छा होती की हिंदकेसरी मैदान असल्यामुळं आम्हाला निदान त्यात सहभाग नोंदवू द्या, म्हणून त्यांच्यासाठी गावचा गट म्हणून त्यांना त्या ठिकाणी पळवलं जाणार आहे. परंतु त्यांचं कुठल्याही सेमीफायनल असो, फायनल असो, बक्षीस असो, ह्यात कुठल्याही प्रकारचा त्यांचा सहभाग नसणार आहे, हे या ठिकाणी ग्रा ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे.
आता कशा पद्धतीचे आज पहिला दिवस आहे, मैदानावरती पूर्णपणे फाट्या टाकण्यात आलेल्या आहेत. पंधरा पारंपरिक जे हिंदकेसरी मैदान आहे त्या मैदानाच्या साजेल आणि शोभेल असं मैदान तयार करण्यात आले. तब्बल पंधरा फाट्या करण्यात आलेल्या आहेत. तर फाटीच्या आतातमधलं अंतर किती ठेवण्यात आले
त्या ठिकाणी फाटीच्या मधील अंतर पंधरा फूट ठेवण्यात आलेलं आहे.
आणि साधारणतः पल्ला किती ठेवण्यात आला
आज पल्ला नऊशे ते साडेनऊशेच्या दरम्यान त्या ठिकाणी आम्ही ठेवण्यात आलेला आहे.
ठेवण्यात आला? मित्रांनो, पल्ला नऊशे ते साडेनऊशेच्या दरम्यान ठेवण्यात आलेला आहे. एकूण पंधरा फाट्या असणार आहेत आणि फाटीच्या आतमधलं अंतर पंधरा फूट असणार आहे. दादा काय सांग,
नाही, अजून त्यात मागे काही दुर्घटना झाल्यामुळं ह्या वेळेला आम्ही एक फाटी खास ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी तयार केलेली आहे की जर काय कोणाला जखम झाली वगैरे तर ॲम्ब्युलन्स फाटीतूनच बाहेर जाईल आणि त्या कोणाला जखम झाली त्यांना योग्य वेळेला पहिल्या गोल्डन आवरमध्येच त्याला उपचार मिळतील अशा पद्धतीची या ठिकाणी सोय केलेली आहे.
म्हणजे चांगला निर्णय घेण्यात आला. मा जरी आयोजकांनी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली असली तरी प्रेक्षक असेल, बैलगाडी चालक मालक असेल, ज्याने त्याने स्वतःच्या जबाबदारीवरती ही शर्यत पाहावी, त्या संदर्भात काय आव्हान कराल?
हा, त्याचं देवस्थान ट्रस्ट सगळ्या सोयी आम्ही देत असलो तरी लोक ज्या पद्धतीनं पुढे येतात वगैरे ते प्रत्येकानं आपापल्या जबाबदारीवरच त्या ठिकाणी थांबणं गरजेचं आहे. जे बॅरिकेड्स लावलेले आहेत त्या बॅरिकेड्सच्या पाठीमागं उभं राहून प्रेक्षकाने आनंद घेतला पाहिजे. ज्या त्या ठिकाणी आम्ही ती कॅ कॅमेरे लावलेले आहेत, ते स्क्रीन लावलेले आहेत, त्या ठिकाणीसुद्धा त्यांनी पाहणं आवश्यक आहे. पण चुकून काही दुर्घटना झाली तर ही व्यवस्था केलेली आहे, पण देवस्थान ट्रस्ट किंवा पुसेगाव ग्रामस्थांची या बाबतीत कुठलीही जबाबदारी नाही हे सर्वांनी लक्षात ठेवावे.
ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये जाता जाता एक शेवटचं आव्हान काय करताल तुमच्या वतीने?
या ठिकाणी ऑनलाईन नो नोंदणी आम्ही करत आहोत आणि पंधरा ते पंचवीस तारीख ही ठेवलेली आहे. आम मी अध्यक्ष या नात्यानं सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी लवकरात लवकर नोंदणी तुमची करावी, जेणेकरून तुम्हाला पुन्हा गाडी नोंद झाली नाही वगैरे ही तक्रार येऊ नये. कुणाच्याही वशिला वगैरे पुन्हा एकदा अकराशे नव्याण्णव गाड्या झाल्यानंतर आम्ही नोंदणी कसल्याही परिस्थितीत घेणार नाही.
फक्त अकराशे नव्याण्णव गाड्यांचीच नोंद होणार आहे. आणि हे होते परमपूज्य सद्गुरू सेवागिरी ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव. आपल्यासमवेत अजून काही ट्रस्टमधले सदस्य आहेत. दादा नमस्ते, आपलं प्रेक्षकांना नाव सांगा.
मी विद्यमान विश्वस्त आणि माजी चेअरमन सेवागिरी देवस्थान ट्रस्ट रणधीर जाधव. गेल्या वर्षीसुद्धा आम्ही एक आगळावेगळा उपक्रम सगळ्या गावकऱ्यांच्या आणि सर्व पंचक्रोशीतील लोकांना घेऊन एक हजार गाड्यांचं मैदान मोठ्या प्रमाणात पार पाडलं आणि एक चांगल्या प्रकारे मागच्या वेळा आम्ही सगळ्यात समाज देखत आणि सर्व महाराष्ट्र जनते देखत जे जागेवर चिठ्ठ्या काढून पारदर्शकपणा आणला तो सर्व लोकांना आवडला. ज्या काय त्रुटी राहिल्या असतील आमच्या त्या आम्ही या वर्षी पूर्ण करणार आहेत. यावेळेला बॅरिकेडची आणि गॅलरीची आम्ही लांबी वाढवलेली आहे. पुढं काय घटना घडू नये म्हणून आम्ही जनावरांसाठी एक मोगळी म वेगळी डॉक्टरांची सेवा केलेली आहे आणि लोकांसाठी सुद्धा एक मोठा तिथं आम्ही टेंट लावणार आहे दवाखाना म्हणून. आणि आता डॉक्टर साहेबांनी अध्यक्षांनी सांगितलं की ॲम्ब्युलन्ससाठी एक वेगळी आम्ही फाटी केलेली आहे. अशा दृष्टीनं आम्ही एक स्क्रीनसुद्धा आम्ही यावेळा दोन त्या मागच्या वेळा त्यावेळेला चार स्क्रीन आम्ही केलेल्या आहेत. आणि जो स्टेजवर आम्ही ट्रस्टी आम्ही सगळे महाराज बसणार आहे तिथंसुद्धा आम्ही एक टी व्ही ठेवणार आहे आणि त्या ठिकाणीच असा जागेवर सर्वजण सर्वांना दिसेल असा निकाल पारदर्शक देणार आहे. लॉबी टच निर्णय नसणार आहे. जो अवयव बाबा बैलाचा पुढा असेल त्याप्रमाणे निकाल दिला जाईल. आणि
शेपटीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं, गटाला असेल, सेमीफायनल असेल किंवा फायनलला असेल, तर काय कशा पद्धतीचा निर्णय असणार आहे?
आमची जी पंच कमिटी त्यावेळेला निदर्शनात आणून देतील त्यावेळेला त्या गाडी मालकावर आणि त्या चालकावर कारवाई केली जाईल आणि ती गाडी बाद केली जाईल.
बाद केली जाणार आहे ती गाडी. तर मैदान थोडंसं गावापासून दूर आहे, टेकडीच्या बाजूला आहे. पिण्याच्या पाण्याची टँकरची व्यवस्था करण्यात आली का? लाखोंच्या संख्येनं प्रेक्षक येणार आहे आणि हजारोंच्या संख्येने बैलगाडी चालक मालक तिथं उपस्थित राहणार आहे, त्यामुळे कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलं आहे?
पाहण्यासाठी आम्ही देवस्थानतर्फे एक दहा टँकरची सोय केलेली आहे आणि पार्किंगसाठी वेगळं सुसज्ज असं त्या ठिकाणी हेलिपॅडच्या ठिकाणी मैदान आम्ही निर्माण केलेलं आहे. आणि जे खाऊ गल्ले असतात खाण्यापिण्याच्या त्यांच्यासाठी सुद्धा एक वेगळं आम्ही त्यांना आखून देणार आहे, त्या दृष्टीनं की पब्लिकला व्यवस्थित तिथं जा जाता येईल आणि त्यांना त्यांची सोय करता येईल.
मैदान सत्तावीस तारखेला परफेक्ट सकाळी किती वाजता सुरू होईल?
मैदान सत्तावीस तारखेला सकाळी सातला चालू होईल आणि संध्याकाळी अंधार पडायच्या आत पूर्ण करण्याचा प्रयत्न होईल आमचा.
आणि जरी उशीर झाला तरी आम्ही लाईटची व्यवस्था केलेली आहे.
हां, लाईटची व्यवस्था सुद्धा त्यांनी करा केलेली आहे. मित्रांनो, पुसेगावचं मैदान म्हटलं की इतर राज्यातूनही मोठ्या प्रमाणावरती प्रेक्षक येत असतात. प्रेक्षकांना काय आव्हान कराल? निकाल रेषेच्या समोर जी गर्दी होत असते, बग्यांची गर्दी होत असते, त्यांना काय आव्हान कराल सुरक्षेच्या दृष्टीने आणि आपल्याला निकाल देताना ज्या अडचणी निर्माण होतात त्या दृष्टीनं?
सुरक्षेच्या दृष्टीनं जनतेला एक आव्हान करतो की त्यांनी तिथं समोर उभं राहिलं नाहीच पाहिजे आणि उभं राहू नये म्हणून यावेळेला आम्ही वेगळा फोर्स पोलिसांचा ठेवलेला आहे की तिथं समोर कोणीच एक शंभर मीटरपर्यंत राहिलं नाही पाहिजे, अशी आम्ही व्यवस्था यावेळेला करणार आहे.
अतिशय चोख अशी व्यवस्था करण्यात येणार आहे. त्याचबरोबर अन्य काही सदस्य आहेत आपल्यासमवेत, मंदिर ट्रस्टमधील सदस्य आहेत. दादा नमस्ते, आपलं प्रेक्षकांना पहिलं नाव सांगा आणि पदभार सांगा.
मी बाळासाहेब जाधव, विद्यमान विश्वस्त आणि माजी चेअरमन, सेवागिरी देवस्थान ट्रस्ट, पुसेगाव.
काय सांगाल, मैदानाची तयारी कशी सुरू आहे आणि या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्र तसेच इतर राज्यातील बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
आज रोजी या पुसेगावमधील भव्य अशा होणाऱ्या बैलगाडी शर्यतींची ग्राउंड तयार करण्याची तयारी चालू आहे. आता मी फाट्या काम चालू केलेलं आहे, सगळे लेवल करतोय, खडे वेचतोय. आमचे यात्रा नियोजन कमिटी आणि ग्रामस्थ पुसेगाव अतिशय चांगल्या पद्धतीनं सूक्ष्म नियोजन करून ते काम सध्या चालू आहे.
काम सध्या चालू आहे. नियम अटी कशा असणार आहेत?
नियम आणि अटी अशा असणार आहेत की खाली जी तुमची ज्या ठिकाणी गाडी सोडतो, हां, सुट्टीची रेषा आहे, त्या ठिकाणी तो टच चालणार नाही.
सुट्टीची रेषा आहे,
त्याच्या पाठीमागं पूर्ण गाडी पाहिजे, बैलाचा अवयव पाठीमागं पाहिजे. तिथं जर थोडासा बैलाचा अवयव किंवा बैल सोडणाराचा ते पाय असेल तर ती गाडी बाद केली जाईल.
पाय खाली सुट्टीच्या कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे का?
हो, आली आहे.
पुढे निकाल रेषेवरती दोन्ही बाजूला किती कॅमेरे असणार आहेत?
निकाल रेषेवरती दोन्ही बाजूला दोन कॅमेरे असणार आहेत, वरून ड्रोनचं शूटिंग असणार आहे.
बरेचसे निर्णय घेण्यात आलेले आहेत. सत्याहत्तर वर्षाची ही परंपरा आहे आणि सत्याहत्तर वर्षाची परंपरा असल्यामुळे यावर्षी या बैलगाडी शर्यतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. बघ, कडक नियम अटीसुद्धा करण्यात आलेले आहे. म्हणजे त्यामध्ये इतर जो ट्रस्टकडून जो अधिकृत ड्रोन नेमण्यात आलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त इतर कुणीही ड्रोन उडवू शकत नाही. जर उडवायचा असेल तर ट्रस्टने परवानगी दिली तरच तो उडू शकतो, असाही नियम करण्यात आला आहे. त्याविषयी सांगा.
जे अधिकृत ड्रोन देवस्थान ट्रस्टनं तिथं त्यांची नेमणूक केलेली आहे तेच त्या ठिकाणचं चित्रीकरण करतील. इतर ड्रोन जर कोणी आणले आणि तिथं वापरण्याचा प्रयत्न केला तर देवस्थान ट्रस्ट ते ड्रोन जप्त करेल आणि फक्त जे अधिकृत असतील त्यांनाच परमिशन असेल.
त्यांच्याच द्वारे निकालावरती पण ते संपूर्ण शहानिशा केली जाणार आहे.
हो, शहानिशा केली जाईल.
काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये जाता जाता हा शेवटचा प्रश्न आहे.
आमची नोंद पंधरा डिसेंबरला चालू होते. पंधरा डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर असा गाडी नोंदण्याचा कालावधी आहे. याच्यामध्ये लवकरात लवकर सर्व गाडी मालकांनी, शेतकऱ्यांनी आपल्या गाड्याची नोंद करावी व देवस्थान ट्रस्टला सहकार्य करावं.
गाड्या आमच्या अंदाजानं यंदा पंधराशेच्या वरती येतील, परंतु परंतु त्या शर्यती एका दिवसात पूर्ण व्हाव्यात, पारदर्शक व्हाव्यात, यासाठी आम्ही अकराशे नव्याण्णव गाड्या पळवण्याचा एक मोठा निर्णय घेतलेला आहे.
हां, मात्र अकराशे नव्याण्णवच गाड्या पळणार आहेत. मित्रांनो, आपण अ, पाहिलेलं आहे अ, हिंदुस्थानातलं सगळ्यात मोठं मैदान कशा पद्धतीने तयार होतं आहे, ह्या मैदानाचं आयोजन नियोजन कसं असणार आहे, हे मैदान अ, कशा पद्धतीने नियमाटींनी होणार आहे, हे सगळं या मुलाखतीतनं आपण जाणून घेतलेलं आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी देशातलं, हिंदुस्थानातलं सगळ्यात मोठं मानाचं पहिलं हिंदकेसरी मैदान पार पडतंय. आपण सगळ्यांनी याला भरून प्रतिसाद द्या आणि रेकॉर्ड ब्रेक अशी नोंद घडवून आणा.